तेली समाजातर्फे गुणगौरव कार्यक्रम पिंपळनेर येथे संपन्न.
पिंपळनेर मार्फत दरवर्षी आम्ही विद्यार्थी गुणगौरव समारंभ आणि ज्येष्ठ नागरिक सत्कार असं करत असतो. याचा याचा हेतू एकच असतो की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची विद्यार्थ्यांना त्याचा प्रोत्साहन मिळाल्यामुळे की आपल्या शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला चांगला वाव मिळेल, आपली वाहवा होईल आणि ते समाजाने त्यांचा जर सत्कार केला तर त्यांना एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे आम्ही दरवर्षी अ, गुणगौरव समारंभ घेतो. हा? हा, येणाऱ्या पिढीला आता आता हे जे युग आहे, तांत्रिक युग आलेलं आहे. या तांत्रिक युगामध्ये आपल्याला शिक्षणशिवाय कुठलाही पर्याय नाही. व्यवसाय करायचा असेल तरी शिक्षण पाहिजे, शेती करायची असेल तरी शिक्षण पाहिजे आणि नोकरी करायची तरी शिक्षण पाहिजे. म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रत्येक क्षेत्रात आपली भरारी कशी होईल, कोणता क्षेत्र निवडायचं, कोणता अभ्यास करायचा, त्यामुळे शिक्षण क्षेत्राशिवाय पर्याय नाही. म्हणून सर्वांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, आई वडिलांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपलं भविष्य, आपल्या आई वडिलांचं भविष्य चांगलं जाईल, जेणेकरून सदर पिढी होईल, जेणेकरून सर्वांचं चांगलं होईल.
पिंपळनेर येथील तेली समाजातर्फे शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, वह्या, पेन भेट देऊन सन्मानित करण्यात आले. तेली मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी शंकरराव चौधरी, तर व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नागरिक तुकाराम चौधरी, आनंदा चौधरी, देविदास नेरकर, चंद्रकांत चौधरी, वनराज बागुल, श्रीराम चौधरी, अशोक नेरकर, वसंत नेरकर, सोमनाथ चौधरी, वसंत चौधरी हे होते. सुरुवातीला संत संताजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक तेली समाज अध्यक्ष पांडुरंग चौधरी यांनी केले. यावेळी श्रीराम दाऊदखाने यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रसंगी वामन चौधरी, सुमनबाई पवार, रुपाली चौधरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पिंपळनेर शहर तेली समाज अध्यक्ष पांडुरंग चौधरी, उपाध्यक्ष सुभाष नेरकर, सचिव भरत बागुल, सहसचिव देविदास महाले, कार्याध्यक्ष देविदास नेरकर, खजिनदार सुरेश बागुल, संचालक मंडळ, युवक मंडळ, सहविद्यार्थी विद्यार्थिनी, समाजबंधू भगिनी, पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय सूर्यवंशी, गणेश नेरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन महेंद्र बागुल यांनी मानले. नवापूर गर्जना न्यूज सहसंपादक अनिल बोराडे, पिंपळनेर.
या ठिकाणी तेली समाजातील गुणवंतांचा गुणगौरव या ठिकाणी आयोजित केलेला होता. खर तर गुणवंतांचा गौरव होणं ही फार महत्वाची गोष्ट आहे, जी आज ह्या तेली समाजातील सर्व कार्यकारिणीने या ठिकाणी केलेले आहे. गुणवंतांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी, त्यांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवावा, जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि त्यांनाही वाटेल की आम्ही देखील पुढे जावं, प्रगती करावी आणि पुढच्या वर्षी आम्ही देखील वर्षभरामध्ये चांगली कामगिरी करून पुढच्या वर्षी आम्ही देखील या व्यासपीठावर सन्मान घेऊ, अशी एक यशा यशाची चाहूल त्यांच्या मनामध्ये या समाजानं निर्माण करून दिली आहे. आणि तरुणांना या ठिकाणी तरुणांना प्रोत्साहन मिळावं व त्यांनी देखील एक चांगल्या प्रकारे यशाची कामगिरी करावी या यासाठी ह्या गुणवंतांचा गुणवंतांचा गुणगौरव करणे या ठिकाणी महत्वपूर्ण अशी बाब आहे जी आमच्या तेली समाजाने केलेली आहे. आणि त्याचा एक महत्वपूर्ण उद्देश म्हणजे आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी ऋणी लागतो, या उद्देशानं समाजातील गुणवंतांनी, विद्यार्थ्यांनी या समाजाची मातृभूमीची सेवा देखील त्यांच्या हातून घडावी, हा देखील या कार्यक्रमामागचा एक महत्वपूर्ण असा उद्देश होता या ठिकाणी, असं मला महत्वपूर्ण वाटलं. तसेच या ठिकाणी माझा देखील एक सन्मान करण्यात आला. एक समाज कन्या म्हणून माझ्या समाजातील सर्व पितृतुल्य व्यक्तींनी माझ्या समाज कन्याचा अभिमान बाळगून माझ्या खांद्यावर जी मखमली उबदार अशी शाल जी टाकली आहे ती शाल, मखमली शाल मला नक्कीच प्रेरणा देईल आणि पुढे भविष्यात मी यशस्वी होऊन माझ्या समाजाचे ऋण फेडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल असं या ठिकाणी सांगते. धन्यवाद.